सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. आजचा मुद्दा जर बघायला गेलं तर तसा इंटरेस्टिंग पण असणार आहे, पण खूप महत्त्वाचा विषय आहे, कारण की गेले कित्येक दिवस झालं वेटिंगवाल्यांबद्दल आणि वेटिंगवाल्यांना साथ देत असताना त्यांना पालकांना बोलणं असेल किंवा विद्यार्थ्यांना बोलणं असेल किंवा विद्यार्थ्यांचं आणि पालकांचं माझ्यासोबत असलेलं नातं असेल, या सर्व गोष्टी आणि गेले कित्येक महिने झालं वेटिंगवाल्यांचा विषय आपण उचलून पकडलेला आहे किंवा त्यांना न्याय द्यायचा प्रयत्न आपल्या चॅनलच्या माध्यमातून होत आहे, मीही करत आहे. आणि कालच एक काहीतरी एक वेटिंगचा ग्रुप आहेत वेगवेगळे, त्याच्यावरती व्हॉइस कॉल झाले आणि त्याच्यामध्ये मोठमोठ्या पद्धतीनं भांडणं झालेली होती. सो वेटिंगवाले जे आहेत, आम्ही वेटिंगवाले आणि आम झालेत आमच्या आमच्यातच वांदे, असा काहीतरी एक टॅगलाईनचा विषय डोक्यात आला. कारण गेले कित्येक दिवस झालं बघतोय, युनिटी राहिली बाजूलाच, एकता राहिली बाजूलाच, एकीकरण किंवा मोटिवेशन असेल किंवा बाकीचं सक्सेस असेल किंवा टार्गेट असेल की बाबा आपल्याला कशा पद्धतीनं सक्सेस मिळवायला पाहिजे. कारण की महाराष्ट्रातली जवळजवळ तीन हजार प्लस मुलं एक ग्रुपच्या माध्यमातून एका विषयासंदर्भात एकजुटीनं एकत्र आलेली विद्यार्थी, त्याच्यामध्ये मुली पण आहेत, त्याच्यामध्ये पालक पण आहेत, हे सर्वजण एकत्र आलेले आहेत. आणि याच्यावरून काल थोडेफार ह्याच्या आधीसुद्धा मी बघितलं आहे, ज्यावेळी ग्रुप छोटा होता तेव्हापासून आज तागायत जो ग्रुप मोठा झालेला आहे तोपर्यंत तिथं तुमच्यात वाद झाल्यानंतर काही जी मुलं आहेत त्यांना पण सूचना आहे आणि काही पालक आहेत त्यांना पण सूचना आहे, तुम्ही मला प्रायव्हेट मेसेज करण्यापेक्षा तुम्हीच तुमचं तुम्ही ठरवत जावा की बाबा याच्यावर काय करायचं. कारण कायम त्यांच्यामध्ये भांडणं झाले की मला लगेच मेसेज येतात, सर आज काय झालं बघितलं काय, मला तेवढा वेळ नाही आहे काय झालं बघायला, महत्त्वाचं. कारण की रात्री साडे अकरा बारानंतर माझं रिडिंग चालू झालं की मी दोनपर्यंत रिडिंगमध्ये असतो, दोन अडीचपर्यंत. विषय असा आहे. आणि त्यांची भांडणं लागली तर तास तासभर दोन दोन तासभर मिटत नाहीत. सुरुवातीच्या पिरियडमध्ये एक दोन वेळा मी अटेंड केलेला आहे विषय, पण ही जी विद्यार्थी आहेत ही सर्वच विद्यार्थी ही वेटिंगमधली विद्यार्थी आहेत. त्याच्यामध्ये लीडरशिप ही अशीच स्वयंघोषित लीडर भेटलेले आहेत, म्हणजे विद्यार्थ्यांनी त्यांना लीडर केलेला आहे. लीडर म्हणजे त्याचा डेफिनेशन तुम्हाला माहीत आहे, लीडर म्हणजे कसा असतो, मग तो एन सी सी असू दे, डिफेन्समधला असू दे किंवा पोलीस भरतीतला असू दे किंवा पोलीस डिपार्टमेंटला असू दे किंवा कोणीही असू दे. आणि जर लीडरशिप बघायचं असेल तर डिफेन्स क्षेत्रातली लीडरशिप लीडरशिप तुम्ही बघू शकताय. उद्या तुम्ही एका महाराष्ट्रातल्या एका डिफेन्समधल्या पोलीस, मुंबई पोलीसमधल्या डिपार्टमेंटमध्ये तुम्ही काम करणार आहात आणि आज जर तुमचे जर असे वांदे होत असतील, एकमेकाचं तुम्ही उन्हं धुणं काढत असाल तर कुठंतरी चुकतंय आणि याचा फटका येणाऱ्या दिवसांमध्ये तुमचा जो न्याय चालू आहे, तुमचा जो प्रयत्न चालू आहे एका गोष्टीसाठी, ते कदाचित तुमच्यापासून लांब राहू शकतं, याची नोंद घ्यायची आहे.
खूप महत्त्वाचा विषय आहे, कोणीही टाळाटाळ करू नका, शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका. कारण की आज त्या विद्यार्थ्यांवरती, त्या लीडरवरती बोलायचं आहे. कारण की खूप महिने झालं खूप महिने झालं मुलांचा रोष, आक्रोश, राग, द्वेष, तुमच्यावर अविश्वास आणि सर्व काही तुमच्यावर आलेलं आहे. याचे एकमेव कारण म्हणजे तुम्ही जे पहिल्यापासून ते शेवटपर्यंत मुलांना अंधारात ठेवून आलात ते कुठेतरी चुकले. कारण की तुमच्या घडामोडी ह्या वेगळ्याच पद्धतीनं असायच्या, त्या मलासुद्धा समजून आलेल्या आहेत. तुमच्या घडामोडी वेगळ्याच पद्धतीनं असणार आणि तुम्ही सांगणार एक वेगळ्याच पद्धतीनं, हे तुमचं चुकलं. तुम्हाला लिडरशिप ही डायरेक्टली स्वयंघोषित मिळालेली आहे. थोडक्यात सांगायचं म्हटलं तर आम्हीसुद्धा आता इंटरनॅशनल लेवलला, नॅशनल लेवलला रेफ्रीशिप करतो आहे, तर आम्हाला जिल्हा, तालुका, विभाग, स्टेट, नॅशनलमध्ये आपली कुवत दर्शवायला लागले. आमच्या एक्झाम झाल्या, त्याच्यामध्ये फिजिकल असेल, लेखी असेल, ह्या आमच्या ह्याच्यामध्ये झालेलं आहेत सगळं. आणि मग आमची कुवत दर्शवून मग आम्ही पुढे गेलो. आज पाचशे मुलं जर एका ठिकाणी मला एका वेळी दिल्या, मुली दिल्या, तर मी शिवाजी युनिव्हर्सिटी कोल्हापूरलामध्ये सुद्धा ट्रेनिंग दिलेलं आहे, पाचशे मुली एकाच वेळी. अजूनसुद्धा एक आणि एक मुलगी नाव काढते की कोच असावं तर असा विषय असा आहे. सो लिडरशिप ही ही काय एका दिवसानं किंवा एका गोष्टीनं मिळत नसते, त्याला ते घासावं लागतं, तेवढा वेळ त्याला द्यावा लागतो. तुम्हाला मी सांगितलं की सोळा वर्षाचा असताना मी घरातून बाहेर पडलो आणि त्यानंतर मग काही वर्षानंतर मग जसं समजायला लागलं तसं वेगवेगळ्या परीक्षा देत देत मग गेममध्ये चमकलो. मग वेगवेगळ्या पद्धतीनं राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावरती रेफ्रीशिप म्हणून आपलं काम मी प्रामुख्यानं सेंटर रेफरी वगैरे, साईड रेफरी वगैरे हा बजावलेला आहे. त्याच पद्धतीनं जिल्ह्याचे तीन अवॉर्ड कुणाला पण कोण देत नाही, हा विषय आहे. जर तुम्ही लीडर असाल तर तुम्हाला किती अवॉर्ड भेटले तुम्ही सांगू शकाल तर नाही आहे. तुम्ही एक विद्यार्थीच आहात, म्हणून हे भांडण चालू आहे, हे ह्यासाठी चालू आहे कारण तुमच्यामध्ये तुमच्यासारखाच तो विद्यार्थी आहे, तुमच्यासारखाच ती विद्यार्थी आहेत जी वेटिंगला आहेत. उलट तुमच्यापेक्षा जास्त नंबरला वेटिंगला असलेले लीडर हे तुमचे लीडर म्हणून तुम्ही घोषित केला आहे. त्या संदर्भात पण काही प्रॉब्लेम नाही, पण त्यांनी ते स्किल किंवा ते जे मुलांच्या बरोबरचं जे काय ओरिजिनल इन्फॉर्मेशन किंवा वरती काय होणार आहे किंवा पुढं काय करायचं हे जे चुकीचं सांगितलं, त्याच्यामुळे हे जे आजचे दिवस आलेत किंवा आज जी मुलं शिव्या घालत आहेत त्यांना, त्याचा एकंदरीत शिव्या जे घालण्याचा प्रकार आहे ते राग आहे, लक्षात ठेवा. मुलं मुद्दाम कुणाला शिव्या घालत नाहीत, विषय असा आहे, कुणाला शिव्या घालणार नाहीत, कारण की एवढं संघटन तुम्हाला मिळालं, तुमचं चांगली गोष्ट आहे. कारण की परवाची जे भेट झाली Subodh Jaiswal sir, additional C P B R Mumbai, त्यांना भेटल्यानंतर त्यांनी एक प्रश्न विचारला की बाबा तुमचं संघटन कसं झालं किंवा किती मुलं आहेत आणि काय नाव आहे, एवढं लक्षात ठेवा. त्यांनीसुद्धा आपल्या ग्रुपची दखल घेतली. ह्याच्यावरून तुम्ही विचार करू शकताय की त्या माणसाला त्याला काय विचारायचं होतं किंवा त्यांनी का विचारलं असेल, कारण त्यांचा I Q त्या पद्धतीनं असतो, लक्षात ठेवा. समजलं काय म्हणतो मी? तो लढायला हे जे तुमचं चालू झालं आहे आपापल्या आपापल्यातले वाद, हे कुठेतरी बंद करा, नाहीतर येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला फटका बसणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. मी अजून परत सांगतोय, मी कुठल्याही ग्रुपमध्ये व्हॉईस कॉल, व्हिडिओ कॉल किंवा कुठलाही मेसेज मी टाकत नाही आहे, कारण की ज्या गोष्टी मला जिथं पटत नाहीत तिथं मी थांबत नाही. माझं पण ग्रुप आहे, लक्षात ठेवा. तुमचा तीन हजारचा आहे तर माझा दोन हजारचा ग्रुप आहे टेलिग्रामचा वैयक्तिक, पण एकसुद्धा मुलगा पुढं बोलत नाही, कारण तसं स्किल आहे. मी आता वेटिंगवाल्यांच्या बाजूने उभा आहे, मला पण एक दोन पुरावे यायचे पेंडिंग आहेत म्हणून मी थांबलो आहे, नाहीतर कायमच वेटिंगवाल्यांचा मुद्दा वर पकडून धरणारा चॅनल म्हणून ओळखला जातो आहे. <coughs> दुसरी गोष्ट, ज्यावेळी दोन सी आय आय ह्याचे क्लास वन अधिकारी ज्यावेळी होते, क्लास वन अधिकारी त्यांना भेटायचं होतं त्यावेळी त्यांच्याकडून कसं काढून घेतलं हे माझं मला माहिती आहे सगळ्या गोष्टी. तिथं बोलतानासुद्धा तत्तपप्प होतं, एवढं लक्षात ठेवायचं. फक्त जाऊन फक्त उभा राहावा, कसे बरोबर बोलतात बघा. पाच पाच मिनटं त्यांनी स्वतःचं सांगितलं की बाबा तुम्हाला कसला न्याय आणि कशाबद्दल न्याय पाहिजे, कुठला एम एस एफचा जी आर, त्याच्यामध्ये कुठे तीन हजारचा उल्लेख आहे, पण आम्ही नमूद केलं आहे की आम्हाला तीन हजार मनुष्यबळाची कमतरता आहे आणि आम्हाला ती पाहिजे म्हणून, आणि आम्ही कायमच करत असतो, ते सगळेजणच करत असतात. याचा अर्थ असा आहे की तुम्हाला तीन हजार जागा रिक्त आहेत, सेपरेट जी आर असेल तर दाखवा म्हणले, सेपरेट जी आर नाही आहे, तो फक्त एम एस एफचा जी आर होता आणि त्याच्यातून ते पकडलेलं होतं. सो त्यांच्याकडे सुद्धा ते जी आर असतात, कारण की त्यांच्या अनुमतीनंच ते जी आर बाहेर पडत असतात. सो लीडर हा कसा असावा, त्यांना जी आर दहा वेळा वाचावा, बाबा ह्याच्यामध्ये काय सत्यता असेल किंवा त्यांच्या कॉन्टॅक्टमधले कोण सिनियर अधिकारी असतील, डिपार्टमेंटचे असतील किंवा बाकीचे असतील, तर त्यांना विचारायचं अस विचारायला पाहिजे तुमच्यामध्ये किती कॉन्टॅक्ट आहे ते तुम्हालाच माहीत आहे. स्वयंघोषित लीडर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्यापेक्षासुद्धा मोठे वयाने असणारे एक्समॅन माझे असतील, ते पण तुमच्या विश्वास ठेवून तुम्ही लढा, आम्ही तुमच्या पाठीशी आहे असं म्हणणारे, विचार करा. आणि तुम्हाला जर लिडरशिप पाहिजे असेल तर तुमच्यामध्ये सुद्धा एक्समॅन आहेत ग्रुपमध्ये, त्यांना जरा पर्सनली घ्या कॉलवरती, ते सांगते बरोबर बरोबर तुम्हाला लिडरशिप काय असते. कारण की सगळ्यात जास्त ज्या सगळ्यात जास्त डिसिप्लिन म्हणले तर आर्मीला असते, लक्षात ठेवा. सगळ्यात जास्त डिसिप्लिन आर्मीमध्ये असते, लक्षात ठेवा. आणि हे जर पाहिजे असेल तर एक्समॅन आहेत त्यांना विचारा. आज माझे विद्यार्थी पण आर्मीला खेळतात भरती होऊन, लक्षात ठेवा. सो आम्हालासुद्धा काही गोष्टी माहीत आहेत, पण सगळ्याच गोष्टी सांगून का उपयोग नाही आहे. पण तुमच्या ग्रुपमध्ये ज्या गोष्टी चालू आहेत की ग्रुप ओपन केला, व्हॉईस कॉल चालू केला की ह्यांचं बरोबर उन्हं धुणं, दिवाळीत राहिलेलं जेवढं दसऱ्याचं धुणं आहे ते सगळं काढायला चालू करतात आणि एकमेकाची सोलतात नुसती. मग हे जे चालू आहे हे कशासाठी चालू आहे हे सगळ्यांना माहीत आहे. ह्याच्यामध्ये जे चालू आहे प्रत्येक लीडरचं किंवा कुणाचं, तर ते आपल्याला जे काय म्हणतात ते हे पाहिजे श्रेय, श्रेयवादी झालेले आहेत सगळे. अरे श्रेय नंतर घ्या ना, एकदम लढाई जग जिंकल्यानंतर एकदमच श्रेय घ्या. आम्ही तुमचे सर्वांचे बॅनर लावून टाकतो जे काही लीडर आहेत ते. पण तुम्ही इथं आपलं आपलं काढला तर विद्यार्थ्यांना ते कसं दिसणार, पालकांना ते कसं दिसेल? चुकीचं दिसतंय. त्याने डायरेक्ट म्हणतात, मला दोन पालकांचे फोन आलते, सर ते लीडर नाही आहेत, ते लहान लहान मुलं आहेत, लक्षात ठेवा, आणि ती पण वेटिंगमधली मुलं आहेत, त्यामुळे त्यांच्याकडे लिडरशिप मला म्हणजे आम्हाला पटत नाही. आणि त्यांची गोष्ट, त्यांच्या शिव्या असतील, त्या सगळं का खायचं आमच्या मुलांनी, कारण की त्यांच्यापेक्षा जास्त मार्कांनी आमची मुलं वेटिंगला आहेत, म्हणजे जास्त मा नंबरनं पुढे आहेत, ते सगळ्यात खाली आहेत नंबरला.
तरी पण त्यांची मुलं त्यांच्याशिवाय आमची मुलं खातात, म्हणजे आमच्या मुलाकडं मार्क जास्त आहेत, म्हणजे लिडरशिप करण्याची ताकदसुद्धा त्याच्यामध्ये पण असू शकते, तरी पण आमच्या मुलांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला. अशा पद्धतीनं हे कुठेतरी चुका लागले असं मला वाटतं. सो जे लीडर आहेत त्यांना विनंती आहे की तुम्ही एकत्र या बाबांनो, तुमचं काय असेल ते दहा लीडर, तुमचे पाच सहा लीडर, मला माहीत नाही किती लीडर आहेत, कारण की मी सगळ्यांना विद्यार्थी समजतो, कारण लिडरशिपचे पूर्ण वेगळे आहे टोटली. फक्त लिडरशिप केलं म्हणजे होत नाही विषय, कारण की सगळ्यांना त्यांना हाताळता आलं पाहिजे इझिली, आणि पुढचे जे आपलं टार्गेट आहे ते आपल्या त्या बळानं, ते आपल्या त्या सक्सेसनं ते मिळवायचं काम तुमच्यामध्ये ते स्किल असायला पाहिजे, तर त्याला लीडर म्हणतात. विषय असा आहे. खूप महत्त्वाचे विषय होते. काल तुमच्यामध्ये भांडणं झाली की मला प्रायव्हेट टेलिग्रामवर ढीगभर मेसेज आला, सर तुम्हाला माहीत झालं काय, सर तुम्हाला माहीत झालं काय, प्लीज या. मी येतच नाही, कारण त्याच्यामध्ये काय बोलायचं काय बोलायचं, कारण पुढं माझं जेवण वगैरे असतं आणि त्यानंतर मला रीडिंग वगैरे असतं कंटिन्यू, आणि परत सकाळी पाच वाजता स्वतः माझं एक तासाचं माझं फिटनेसचं ग्राउंड असतं आणि त्यानंतर मग माझे वर्ग सगळे चालू होतात पुढचे. सो हा खूप महत्त्वाचा विषय आहे. गेले चौदा वर्ष पंधरा वर्ष झालं मी स्वतःला हे स्की वेळापत्रकात माझं घालून दिलेलं आहे आणि मी ते कंटिन्यू करतो आहे. आत्ताच्या घडीला लिडरशिप तुम्हाला मिळाले, पण त्याचा उपयोग करून तुम्ही श्रेय कसं घ्या, श्रेय पण सक्सेस कसं मिळवता येईल याच्याकडे जास्त लक्षात ठेवा, कारण सक्सेस मिळालं की तुम्हाला श्रेय द्या म्हणून मागं लागावं लागत नाही, ॲटोमॅटिकली ते मिळत असतं एखाद्या गोष्टीमध्ये. आणि दुसरी गोष्ट, वेटिंगचा विषय खूप वेगळा आहे, अजून पण तुम्ही समजताय तेवढा तो इझी नाही, एवढं लक्षात ठेवायचं. तुमच्यामध्ये जर अशी भांडणं झाली तर येणाऱ्या दिवसांमध्ये तुम्हाला खरंच फटका बसण्याची शक्यता आहे, याची नोंद घ्यायची आहे. तुमच्यामध्ये जेवढे जेवढी युनिटी करून डोकं शांत ठेवून ह्याच्यावरती विचार करून कसं ते मिळवून घेता येईल याच्याकडे जरा विचार करा. जागावाढीचा विषय हा पोलीस भरतीमध्ये सगळ्यात जास्त असतो. सगळ्यात जास्त जागावाढ हे फक्त पोलीस भरतीच्याच होत असतात, त्यातल्या त्यात मुंबई पोलीसच्या, बाकी कुठल्याही डिपार्टमेंटच्या कुठल्याही ह्याच्या विभागाच्या जागा वाढ एवढ्या मध मोठ्या पद्धतीनं होत नाही आहेत. आणि दुसरी गोष्ट, ह्या गोष्टीसाठी खूप वेळ लागतो. जे जुनी मुलं आहेत भरती करणारे त्यांना विचार आजोबा सांगतो, जे तुमच्या नादाला लागलेले नाही आहेत की एक वर्ष दोन वर्ष अडीच अडीच वर्ष वेटिंगवाल्यांना घ्यायला लागले. आत्ता कुठं वेटिंगवाले वेटिंगला पडून सहा सात महिने होत आले, तो पण तुम्ही लगेच घ्या म्हणून लागला आहे. पुढची मेरिटवाली मुलंसुद्धा माझ्याकडे रडतात, माझ्याकडे कॉन्टॅक्ट नंबर आहेत, माझा टेलिग्राम आहे, त्याच्यावरती सुद्धा मेसेज करतात का सर आमचं सिलेक्शन होऊनसुद्धा आम्ही घरात आहे आणि वेटिंगवाली मुलं लगेच कुठं घ्या म्हणायला लागलेत. सो प्रत्येकाचा हक्क आहे, प्रत्येकाला वाटतं लवकर जावं, म्हणून म्हणतो तुम्हाला की मेरिटवाली मुलंसुद्धा आज घरात आहेत, ते सुद्धा म्हणतात सर आम्हाला कधी घेणार. आणि प्रत्येकाचं डोकं वेगवेगळं आहे, प्रत्येकाचं डोकं वेगवेगळं आहे. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा जेव्हा मी काही कॉल उचलतो त्यावेळी जरासं माझा शब्द जरा ऐकून घेत जाव जावा, कारण की मलासुद्धा खूप सारा एक्सपिरियन्स आहे, फक्त मी बोलत नाही आहे, पण तुम्ही तुमचं जे रेटताय ते जरा बंद करा.
ओके. आणि आता सध्या तब्येत ठीक नाही आहे माझीसुद्धा, तरी पण चालू आहे माझ्या पद्धतीने प्रयत्न. आता दहा वाजता परत मला पोस्ट ऑफिसला बोलवलेलं आहे, तिथं जर तो माझा रिप्लाय आलेला असेल तर मग कदाचित दोन दिवसामध्ये धमाका होऊ शकतो, याची नोंद घ्यायची आहे. ज्यावेळी तुमच्या तुमच्यामध्ये भांडणं चालू अस होतीत त्यावेळी लीडर कसा असावा हे मी तुम्हाला सांगतो. ज्यावेळी तुमची भांडणं चालू होते त्याच्या आधी आठवडाभर कोणाला न सांगता मी तो माझं काम केलेलं होतं, ते काम आता जर उपयोगाला आलं तर खरंच आपल्याला खूप मोठा यश मिळू शकतो. याला लीडर म्हणतात. की विद्यार्थ्याला सांगून आपण काहीतरी करणार नाही, नाही पहिला तू दहा पावलं चाल, ते विद्यार्थी तुझ्या पाठीमागणे येतात, मग तो कोच असू दे किंवा तो लीडर असू दे. अशा पद्धतीनं थोडेसे काहीतरी गनिमी कावे किंवा स्मार्ट वर्क करायला शिका. लीडरला सूचना आहे, तुमच्यामध्ये स्किल आणा, थोडंसं डोक्यानं चाला. तुमच्यामध्ये युनिटी खतरनाक आहे, तुम्ही केलं पण काम भरपूर, म्हणजे मुंबई नागपूर मुंबईसारखं जे काही तुम्ही केला, युनिटीने गेला, थोडाफार न्याय भेटलेला आहे तुम्हाला. सो हे जे भांडण करून तुम्ही त्या सगळ्या गोष्टीवर पाणी फिरवत आहात, एवढं याची नोंद घ्यायची आहे. एवढं सगळं करून तुम्ही जर त्या गोष्टीवर पाणी फिरवला तर एकंदरीत त्या गोष्टीला झिरो व्हॅल्यू एवढं लक्षात ठेवायचं. सो सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे की इथून पुढं खूप महत्त्वाच्या गोष्टी होणार आहेत, त्याने त्या सगळ्या जर मिळवायच्या असतील तर त्याला फक्त फक्त आणि फक्त तुमच्या युनिटीची गरज आहे, एवढं लक्षात ठेवायचं. ठीक आहे. जर तुमची युनिटी नसेल तर पुढच्याला ते लगेच कळून येतं आणि ते म्हणतं की बाबा हे सहा सहा हजार सात हजार आठ हजार मुलं, आमच्या तिकडे पंधरा लाख मुलं आहेत, आपण त्यांना न्याय देऊयात, त्यांना न्याय द्यायची काही गरज नाही आहे. कारण की पंधरा लाख मुलांचं एक हजारनं फी किती झाली, आणि दुसरी गोष्ट पंधरा लाखामधली दहा लाखात जर मतदान आम्हाला जर मिळालं या गोष्टीवर तर राजकारणी लय हुशार असतात. तर मला अजून पण सांगतोय, त्यांचा विषय टोटली वेगळा आहे. जरी कोल्हापूरच्या दिशेनं जर विमान उडालं तर ते नागपूरला जाते, एवढं लक्षात ठेवायचं. अशा पद्धतीनं त्यांचा विषय आहे. त्यामुळं ती जर गनिमी कावं करत असतील तर तुम्ही पण गनिमी कावं कसं करायचं हे काम आपल्या लीडरचं आहे, समजलं. सो जरासं लीडरला पण सूचना आहे, सर्व लीडरांना सूचना आहे. आणि आपल्या ग्रुपमध्ये सगळेच्या सगळे लीडर झालेत, प्रत्येकजण लीडर झाला, त्यामुळे कुणाचं वांदं कुणाला कुणाचं काय कुणाशी आहे तेच कळत नाही आहे. त्यामुळे एकंदरीत ह्या गोष्टी विचार करा. लीडरांना पण सूचना आहे, तुमची वांदे आहेत, भांडणं आहेत, ती एका साईडला घ्या, एक दिवस त्याच्यावर बसा आणि काय एकमेकाला गळपट पकडा, मारामारी करा आणि शेवटी जाताना एकमेकाच्या खांद्या हात टाका आणि सांगा की होय आम्ही भावी पोलीस आहोत, आणि युनिटीनं परत पुढे चला. नाहीतर मग ह्या गोष्टी अशक्य आहेत, तेवढं लक्षात ठेवायचं. इम्पॉसिबल आहेत ह्या गोष्टी. डोकं शांत ठेवून जेवढं करता येईल तेवढं विद्यार्थ्यांना घेऊन करायचं काम हे लीडरचं असतं आणि हे लीडरनं हे करावं अशी माझी त्याला कळकळीची विनंती आहे, लक्षात ठेवा, समजलं. सो पाठीमागं काय झालं हे सगळं झिरो करा आणि परत एकदा एकत्र या, एक दिलानं, एक मतानं, एकजुटीनं, एकीनं हे काम करूयात आणि लवकरात लवकर त्याच्यावरती कसा न्याय भेटेल ह्याच्याकडे लक्ष ठेवून आपण ते काम करूयात. आम्ही तुमच्यासोबत आहोतच, मी तुमच्यासोबत आहेचच.
पण येणाऱ्या दिवसांमध्ये कसा कसा लवकरात लवकर न्याय मिळवायचा असेल त्यासाठी आपण सर्वांनी एकत्र प्रयत्न करूयात. ठीक आहे, तुम्हा सर्वांबरोबर तुमच्या सर्वांसाठी आपला हा चॅनल असेल. सो आज सगळे ज्यांनी शेअर लाईक केलं नाही किंवा सबस्क्राईब नाही केलं या प्रामाणिक चॅनलसाठी त्यांनी प्लीज जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्यासाठी आजचा दिवस शुभ जावो आणि उद्याच्या दिवसांमध्ये जे काही येणार आहे ते लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम आपण करणार आहोत. ओके, तुम्हा सर्वांना शुभेच्छा असतील. मी इथंच थांबतोय. धन्यवाद.